नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, कालचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यात मी सांगितलेलं आहे. ज्यांनी नाही पाहिला, कालचा व्हिडिओ बघा. तर कालच्या व्हिडिओवर खूप असे कमेंट माझ्या मावशींच्या, बहिणींच्या आहेत की अं, जयू, तू किती खराब झाली आज. शॉर्टवर पण आहेत, मोठ्या व्हिडिओवर पण आहे. तर अं, आता वाजलेत दहा वाजलेत आणि सोनूला आता रात्रभर बसून आम्ही काढलेली आहे जागरण. सोनूचा एक पेपर बुडलेला आहे, पहिलाच पेपर. आणि दुसरी गोष्ट, सोनूचा ताप काही उतरणा झालाय बिलकुल. आणि तीन दिवस गायूला बसून काढले त्यांनी मांडीवर घेऊन. त्याच्यानंतर पिलूची अवस्था माझी अशी तिघांची खराब झाली, फिवर एवढं आणि माझी एवढी अशक्तपणा आली आणि एवढी म्हणजे काय सांगू शकत नाही. बारक्या गळ्याचं मी हे घातलंय, तुम्ही घाबरचाला म्हणून छोट्या गळ्याचं टी शर्ट, कारण खूप विकनेस आलेला आहे. आता बोलते तर माझा हात किती कापायला लागलाय, मोबाईलसुद्धा मी पकडू शकना झाले एवढं. तर अं, आता केवी नाश्त्यामध्ये मी थोडंसं मला हे नाही दिलं. आज ड्युटीला गेले, दहा दिवस आमच्यासाठी सुट्टी काढलेली, ती पण देत नव्हते सुट्टी. तर आजपासून परत ड्युटीला गेलेत. हाय तसंच घरात पडले. जयू, तू काय करू नको म्हणते, पण न केल. चार पाच दिवस जेवण बनवलं नव्हतं ना, आमच्या देखभालमध्ये साहेब होते आणि बाहेरनं आणलं तरी मुलं खायना, मी पण खायना. कस तरी काढलं ते दिवस. आता हळूहळू बनवते खाली बसून इंडक्शन घेऊन, पण अं, सास खूप फुलते. आणि सोनूला आता गेलेत म्हणजे आउटपास घ्यायला गेलेत आणि आता येते येऊन सोनूला का नाही काय म्हणतात बघू, ॲडमिट करायचा विचार आहे परत. आणि काळजी घ्या, व्हायरल आहे, पण इकडे गरमी खूप आहे. व्हायरल आहे ना सगळीकडं, पण अं, माझ्या काय झालंय, माझ्या शरीराची बिमारी वेगळीच आहे. मुलांचं व्हायर व्हायरल आहे तिघांना आणि माझं थोडं वेगळंच आहे. माझे अजून बेसमध्ये बोलवलेले आहे. बघू सोनूला आज आज बेसमध्ये नेतेत का इथंच नेतेत बघू. ठीक आहे. क्या हुआ? सचुनी आता उठलाय, सचुनीला ठीक वाटतंय किशाला. माझ्या पुढचा व्हिडिओ बघू आता सोनू कुठं जातोय काय नाही. आणि गायूला वॉशरूममध्ये गेल्या, त्याला बघते मी, कारण म्हणून स्टॉप केला होता. आणि सोनूला बघू आता, बघू तुम्हाला दाखवते. काय बोलावं तेच कळणं झालंय मला. मुलांच्या मागं खूप काय लागलेलं आहे. तर जयू काय म्हणते सगळे, मी सुरेखा ताईंना सांगू शकते, मुलांना मराठी बोलायला शिकवा, आपण मराठी आहोत ताई.
ताई, माझ्या घरात काय चाललंय आणि मी कशा अवस्थेत आहे तो पण विचार करा. आणि कालच्याच व्हिडिओवर कमेंट आहे अशी, किती तब्येत खराब झाली ताई, काळजी घे ताई. आणि अजून मेघा मावशींची आहे, अगं जयू, तब्येत किती खराब झाली आहे तुझी. मावशी, काय करू? कर्माची फळच म्हणायचं, चांगल्या कर्माची फळं. आपण चांगलं करायला गेलो होतो त्याचं काय करणार? टेन्शन घेऊ नको. प्रत्येक कमेंट अशी आहे, तू टेन्शन घेत जाऊ नकोस. आणि माझी निलिमा मावशीने सांगितले, त्या माणसाला बरं वाटतंय, तू असं नाही, तुला ठीक वाटलं की. मावशी किती दिवस मला ते हसतेल, किती दिवस करतेल. त्यांचं मागं पुढं बघितलं तर कोण नाही, इतकी मिजाज करते. एवढं चार दिवस कुणाचा पण आपण घेतलं ना, चार दिवसासाठी चांगला आहे, पण जिंदगीभर का नाही त्याचा पस्तावा खूप होतो. आपण भीक मागून सुद्धा भीक आजकाल भेटत नाही. ठीक आहे, अशी अवस्था त्यांची होणार आहे. तर चला, आता सोनू काय करतोय बघू.
उसका भी फोटो खींच लो.
क्या?
पानी कौन पिएगा?
अब पानी पीना है.
हम्म.
मुझे डिहाइड्रेशन हो गया है. पानी पीना जरूरी है. इसके नीचे भी हो गया है.
हम्म?
नीचे भी देखो, नीचे. उन्होंने बोला इसमें अलग से लिखेंगे वो.
क्या?
अलग से लिखा हुआ उसमें रेस्ट फॉर थ्री डेज.
इसमें?
उसने उसने बोला ना कि अगर स्कूल वाले परेशान करेंगे तो उसमें लिख दिया हुआ है रेस्ट फॉर थ्री डेज का.
हम्म.